नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा विषय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नाही, तर आजचा विषय कुठला आहे? तर आजचा विषय जो आहे तो आज आहे आपला राशन कार्ड संदर्भामध्ये विषय. तुमचेच प्रश्न आपल्याला आलेले आहेत या संदर्भामध्ये. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा दाबायचं आहे. का करायचं आहे? कारण तुम्हाला माहिती आहे आपले जे विषय, आपले जे तुमच्या ज्या प्रश्नांची उत्तरं हे असतात हे खरे असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल नोटिफिकेशन दाबा. आणि दुसरं म्हणजे तुमचे जे मला प्रश्न आलेले आहेत राशन कार्ड संदर्भामध्ये, आजचा व्हिडिओ पूर्ण राशन कार्ड संदर्भामध्ये असणार आहे. याच्यामध्ये काही तुम्हाला वेगळे प्रश्न विचारायचे असतील, मुख्यमंत्री लाडकी बहीण किंवा दुसरे तुम्ही विचारू शकता. पण माझा जो मुद्दा आहे, जे तुमचे प्रश्न आले की ताई आमच्याकडे राशन कार्ड नाही, आता आम्हाला नवीन राशन कार्ड काढायचं आहे, तर लिंक लवकर देता का? तर लिंक देणारच आहे, पण त्या अगोदर तुम्हाला माहिती आहे की हा एवढा विषय सोपा नसतो. आपल्याकडे राशन कार्ड जे असतात ते तीन आपल्याकडे वेगळे वेगळे राशन कार्ड आहेत, तुम्हाला माहिती आहे ना. एक राशन कार्ड आहे आपलं दारिद्र्य रेषेखालचंच, म्हणजे पिवळं राशन कार्ड येतं आपल्याकडं. दुसरं जे येतं आपल्याकडे केशरी राशन कार्ड येतं आणि तिसरं जे राशन कार्ड येतं आपल्याकडं पांढरं राशन कार्ड येतं, म्हणजे त्याच्यावरती पांढरं कव्हर असतं, बरोबर. अशा पद्धतीने आपल्याकडे तीन राशन कार्ड असतात. तर ह्या तिन्ही राशन कार्डला वेगळे वेगळे नावं, वेगळे वेगळी कॅटेगरी दिलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत, जेणेकरून सर्व सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला राशन कार्ड काढताना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. राशन कार्ड कसं काढायचं त्याची PDF सुद्धा मी देणार आहे लवकरच, काळजी करू नका. अगोदर तुमचे प्रश्न तरी येऊ द्या मला, म्हणजे जसं तुमचे मला प्रश्न येतील ना राशन कार्डवर, तसं तसं मी ते सगळे विषय एकत्र, सगळे प्रश्न एकत्र करून तुम्हाला त्या प्रश्नांवरती मी उत्तरं देत आहे. आता मी दोन व्हिडिओ आतापर्यंत अपलोड केले, तर त्या दोन व्हिडिओ मला बरेच मला प्रश्न आलेले आहेत राशन कार्ड संदर्भामध्ये. त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत आहे मी. हे मी असं काम का करते, कारण मलाही समजतं की तुम्हाला काय काय अडचणी आहेत आणि मला काय करायला पाहिजे. त्याच हिशोबाने मग मी माहिती घेते आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवते. जसं आपण पहिलं पण माहिती घेतली आणि पोहोचवली. तर आत्ता जो प्रश्न आहे की ताई आमचं राशन कार्ड ऑनलाईन दिसत नाही, तर मी या मुद्द्यावर तुम्हाला आधीही सांगितलंय, जर तुमचं राशन कार्ड बंद असेल, म्हणजे जर तुम्ही राशन घेत नसाल, 12 आकडी नंबर नाही आणि तुमचं राशन कार्ड, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर त्या पोर्टलवर ऑनलाईन दिसत नसेल तर तुमचं राशन कार्ड बंद आहे असं समजा. किंवा तुमच्या शेजारी आजूबाजूला कुठं राशन भेटतं तिथं पण जाऊन एकदा चौकशी करा, त्यांनाही विचारा राशनच्या दुकानामध्ये की आमचं राशन कार्ड चालू आहे का पहा. ते तुम्हाला तिथून माहिती सांगतील की तुमचं राशन कार्ड बंद आहे का चालू आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे ते पण सांगतील. आणि जेव्हा तिथं जाऊन चौकशी कराल तेव्हा परत आपल्या चॅनलवरती व्हिडिओवरती एकदा कमेंट करून सांगा की ताई मी गेले होते असं असं सांगितलंय, म्हणजे मलाही समजतं की ते लोक काय सांगतात, त्याच्यावर परत मी माहिती घेऊन व्हिडिओ बनवत असते का. हे एक काम करण्याची पद्धत आहे बघा माझी, कारण तुम्ही जिथं गावात, ज्या गावात राहता, तुम्ही ज्या शहरात राहता, ज्या जिल्ह्यात राहता तिथंपर्यंत मी पोहोचू नाही शकत, पण आपलं हे चॅनल नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करता आहात आणि तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरं मी देते. तर हा झाला तुमच्या ऑनलाईन प्रोसेसचा मुद्दा राशन कार्डचा. आता तुमचं राशन कार्ड जर ऑनलाईन दिसत असेल, समजा त्या पोर्टलवरती सरकारच्या राशन कार्डचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती जर तुमचं राशन कार्ड जेव्हा तुम्ही लॉग इन करून पाहता त्या ठिकाणी जर तुमचं राशन कार्ड ऑनलाईन दिसत असेल, ऑनलाईन दिसणं म्हणजे काय, तुमच्या सर्व घरातल्या व्यक्तींचे नावं तिथं दिसणं म्हणजे तुमचं राशन कार्ड चालू आहे ह्याचा अर्थ असा होतो. हे दोन मुद्दे वेगळे, राशन कार्ड बंद वेगळं आणि चालू वेगळं, बरोबर. मग तुम्हाला काळजी करायचं गरज नाही. जरी तुमच्या राशन कार्डला 12 आकडी नंबर नसेल तरी काळजी करू नका. 12 आकडी नंबर राशन कार्डला त्याच लोकांना मिळतो जे लोक राशन घेत आहेत, जे लोक म्हणजे त्या कॅटेगरीमध्ये बसतात, ज्या लोकांचं उत्पन्न 59,000च्या आत आहे. तुम्हाला माहिती आहे की आजकाल म्हणजे आज असं आहे की 59,000चा उत्पन्नाचा दाखलाच भेटत नाही. त्यामुळं तुम्ही उत्पन्नाचा दाखला घ्यायला किंवा कोणाकडून तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जरी कोणी बोलला असं की मी तुम्हाला काढून देतो उत्पन्नाचा दाखला 59,000चा, तर तो तुम्हाला मिळत नाही. ती सरळ फसवणूक चालू आहे. आणि जरी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जरी मिळाला तरी तो ग्राह्य धरला जात नाही असं मला राशन कार्ड विभागाने सांगितलेलं आहे. तीच माहिती तुम्हाला सांगते की जरी तुम्हाला कोणी पैसे घेतले 1000 रुपये 500 रुपये आणि तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढून दिला 59,000चा, तरी तो आता ग्राह्य धरला जात नाही. कारण तुमच्या माहितीमध्ये असेलच की सध्या 59,000 रुपये वार्षिक उत्पन्न कुठल्याच कुटुंबाचं नसतं, बरोबर ना, कुठल्याच कुटुंबाचं नाही, त्यामुळे तो ग्राह्य धरला जात नाही. पण त्याच्यामध्ये तुम्ही असं करू शकता की तुम्ही जेव्हा राशन कार्ड नवीन काढाल तेव्हा तुम्ही हमीपत्र देऊ शकता, स्वतःच हमीपत्र की माझं मी असं असं काम करते किंवा माझ्या घरामध्ये एवढी लोक आहेत आणि त्यांचं एवढं एवढं असं असं उत्पन्न आहे आणि माझं उत्पन्न हे 59,000च्या आत आहे, तर तुम्ही तुमचं हमीपत्र देऊन त्या ठिकाणी ऑनलाईन प्रोसेस करून तुम्ही तुमचं राशन कार्ड काढू शकता. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की बरेच लोक असं म्हणत आहेत की आम्ही राशन कार्ड काढून देतो, आम्हाला पैसे द्या. हे बघा, मी कालही सांगितले, पहिल्याच्या व्हिडिओत पण सांगितले, मी अजूनही सांगते, असे कोणी लोक तुमच्या आसपास असतील की ते खरंच तुम्हाला राशन कार्ड काढून देणार असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं राशन कार्ड काढून घेऊ शकता, मला काही ऑब्जेक्शन नाही. पण माझ्या माहितीमध्ये जो विषय आलाय, खूप फसवणूक चालू आहे आणि राशन कार्ड येतच नाहीये. जेव्हा ते लोक पैसे घेतात तुमच्याकडनं तर ते लोक एकदा काही काही लोकांनी तर नंबर बंद करून टाकलेले आहेत, बऱ्याच लोकांचे पैसे घेतले आणि नंबर बंद करून टाकले, त्यांचं राशन कार्ड पण आलं नाही, पैसे पण गेले आणि डॉक्युमेंट पण गेले. असंही बऱ्याच लोकांचं झालंय. हे मी जेव्हा ग्राउंड लेवलला काम करते ना राशन कार्डवर तेव्हा मला समजलेले मुद्दे आहेत. अशा कितीतरी महिला आणि लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, नागरिक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ज्यांचे राशन कार्डला फसवणूक झालेली आहे. तर बऱ्याच लोकांना मी माझ्या माध्यमातून फोनद्वारे जेव्हा त्यांचे मला फोन येतात, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे, त्या लोकांना मी सांगते तुम्ही असं असं प्रोसेस करा. त्या लोकांनी माझं असं ऐकून त्यांनी राशन कार्ड काढलेलं आहे, त्यांनी राशन कार्ड त्यांनी स्वतःच्या मोबाईलवरून ration card, E ration card त्यांनी काढून घेतलं. ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे, जेव्हा तुम्ही राशन कार्ड ऑनलाईन काढाल ना तेव्हा तुम्हाला कुठेही जाऊन राशन कार्ड ते घ्यायची गरज नाही. ते तुम्ही जेव्हा मोबाईल नंबर टाकता ना तिथंच तुमचं राशन कार्ड तिथंच येणार आहे. ऑनलाईन जेव्हा तुम्ही मेल ID वगैरे द्याल ना तेव्हा मेल ID वगैरे दिल्यावर तुम्हाला तिथंच तुमचं राशन कार्ड येणार आहे आणि तिथूनच तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.
जसं आता आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला ऑनलाईन, तुम्हाला सगळं स्टेटस ऑनलाईनच दिसतंय. तसंच ई राशन कार्डचं पण असणार आहे. तुमच्या राशन कार्डचं स्टेटस सगळं तुम्हाला तिथंच दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठेही धावपळ करायची आवश्यकता नाही, कुठेही जायची आवश्यकता नाही. तर ही एक ई राशन कार्ड काढण्याची पद्धत आहे, म्हणजेच ऑनलाईन राशन कार्ड काढण्याची पद्धत आहे. त्यामुळे तुम्हाला कुठं पळापळ करायची गरज नाही. पण माझ्या माहितीमध्ये राशन कार्ड विभागाकडून जी माहिती मला मिळाली आहे, तुम्ही खोटी माहिती काही देऊ शकत नाही जेव्हा तुम्ही राशन कार्ड काढणार आहात. तुमचं उत्पन्न जे असेल ते तुम्हाला खरं खरं सांगायचं आहे. तुम्ही जर 59,000च्या आतमध्ये जर तुमचं उत्पन्न असेल आणि तुम्ही नसेल आणि तुम्ही जर 59,000 लिहिलं तर जे अधिकारी तुमच्या घरी पण येतात चौकशीला, असं माझ्या माहितीमध्ये आहे. अजून तरी असं मी पाहिलं नाही कुठं, पण मला राशन कार्ड विभागाकडनं हे कालच माहिती मिळाली की ते लोक तुमच्या घरी येतात चेक करायला आणि तुमचं जे राशन कार्ड आहे, मला साधारण माझ्या माहितीप्रमाणे राज्य सरकारपासून खाली ग्राउंड लेवलपर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत ते राशन कार्ड येईपर्यंत कमीत कमी 4 ते 5 ठिकाणी तुमचं राशन कार्ड चेक केलं जातं की खरंच तुम्ही याच्या पात्र आहात का, म्हणजे जे काही उत्पन्न तुम्ही दिले ना ते खरंच तुम्ही दिलेली माहिती सर्व तुमची खरी आहे आणि तुम्ही त्या पात्र आहात त्या ह्याच्या राशन कार्डच्या, म्हणजे ती सगळी माहिती ते लोक चेक करतात आणि तेव्हा तुम्हाला ते राशन कार्ड तुम्हाला अप्रूव्ह केलं जातंय आणि त्यानंतर तुम्ही ते राशन कार्ड डाउनलोड करू शकता. असं माझ्या माहितीमध्ये आतापर्यंत राशन कार्ड विभागाकडून मला समजलेला मुद्दा आहे हा. त्यामुळे जेव्हा राशन कार्ड काढाल, जेव्हा मी तुम्हाला सर्व काही डिटेल देईल, लिंक देईल, जे काही मी तुम्हाला देणार आहे त्यावेळेस सविस्तर आणि खरी माहिती भरा, त्यात खोटं काहीही सांगू नका. जे काही आपल्याला राशन कार्ड मिळणं आवश्यक आहे, आपल्याला धान्य मिळणं आवश्यक आहे. काय बघा, ज्यांचं राशन कार्ड, ज्यांचंही उत्पन्न 59,000च्या आत आहे तर त्यांना ती सर्व प्रोसेस होणार आहे, त्यांना राशन पण मिळणार आहे, त्यात काही डाऊट नाही. पण समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्नच 59,000 नाही तर त्यांनी खोटी माहिती देऊ नका. त्यांना राशन कार्ड मिळेल का नाही मिळणार? राशन कार्ड सगळ्यांना मिळणार आहे. फक्त हे Anna Suraksha जी योजना आहे ती फक्त 59,000च्या आतल्याच लोकांना लागू होते. म्हणजे आपल्याला जे राशन भेटतं फ्रीमध्ये राशनच्या दुकानात राशन कार्डवर, ही Anna Suraksha Yojana आहे, तर ती फक्त 59,000च्या आतील उत्पन्न असणाऱ्या लोकांसाठीच आहे. ज्यांचं उत्पन्न 59च्या वरती आहे त्यांच्यासाठी ही योजना नाही, बरोबर. तर हा एक मुद्दा क्लिअर करते. वाटलंच तर Anna Suraksha Yojana काय आहे ह्याचा व्हिडिओ मी वेगळा अपलोड करेल 2-4 दिवसांनी, मग तुम्हाला अजून त्याच्यामध्ये वेगळी माहिती मिळेल. पण इथे एक थोडक्यात मुद्दा मी नमूद केलाय. तर ही सगळी माहिती अशा पद्धतीने सांगितलेली आहे. अजून याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील, जेवढे प्रश्न येतात त्याच्यावर मी तुम्हाला उत्तर देते. पण अजून आता जे मी व्हिडिओ शेअर केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही माहिती माझ्याकडनं हवी आहे का, तुम्हाला अजून काही ह्याच्यावर प्रश्न पडलेले आहेत का, तर नक्की प्रश्न विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील. आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल, बरोबर. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही Anna Suraksha योजनेच्या लाभार्थी आहात, तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, तुम्ही लाभ घेऊ शकता, तुम्ही त्याच्या पात्र आहात, तर नक्कीच तुम्ही त्या संदर्भामध्ये माहिती देऊन तुमचं राशन कार्ड काढून घेऊ शकता. मी अगोदर ही माहिती सर्व क्लिअर करते, जेणेकरून तुम्ही जेव्हा फॉर्म भराल ना तेव्हा तुमच्या डोक्यात सगळं असेल की अरे हे असं असं प्रोसेस आहे, त्यामुळे आपल्याला असंच करायचं आहे. म्हणून लिंक द्यायच्या अगोदर मी माझे व्हिडिओ सगळे शेअर करेल, तुम्ही सगळे व्हिडिओ पहा, त्यानंतर तुमचा फॉर्म भरा, तुमचं राशन कार्ड काढून घ्या. ज्या वेळेस तुम्ही राशन कार्ड काढणार त्याच वेळेस तुम्हाला मोबाईल जे काही 12 आकडी नंबर आहे तो पण मिळणार आहे. आता 12 आकडी नंबर काय आहे, तर 12 आकडी नंबर आपल्या आधार कार्डला सुद्धा दिलेला आहे. बघा, आधार कार्डचा नंबर टाकला की डिटेल सगळे आपले ओपन होतात. तसंच जेव्हा तुम्ही राशन कार्डचा नंबर टाकणार 12 आकडी, तेव्हा तुमचं पूर्ण राशन कार्ड त्या ठिकाणी ओपन होणार आहे. तुमच्या सर्वांची नावं वगैरे सगळं तिथं दिसणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. ऑनलाईन राशन कार्ड काय आहे किंवा राशन कार्ड बंद काय आहे हे आधी सांगितलं, आता परत सांगितलं. ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांनी नवीन राशन कार्ड नक्की काढून घ्या. मला बऱ्याच महिलांचे प्रश्न आले की ताई राशन कार्ड नवीन काढायचं आहे, तर तुम्ही काढू शकता. फक्त त्याच्यासाठी जे नवीन तुम्हाला जे द्यायचे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे जे लीगल डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला सर्व द्यावे लागणार आहेत. तुम्हाला तुमच्या घराचा जो ॲड्रेस आहे तो पण द्यावा लागेल, आधार कार्ड द्यावं लागेल, हे सगळं तुम्हाला डॉक्युमेंट द्यावे लागणार. आता त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे त्याचा व्हिडिओ एक वेगळा अपलोड करेल, म्हणजे तुमच्याकडे ते डॉक्युमेंट तुम्ही तयार करून ठेवाल. एक 2-4 दिवसामध्ये तो व्हिडिओ सुद्धा मी नक्कीच अपलोड करेल, त्या हिशोबाने तुम्ही सर्व डॉक्युमेंट तयार करून ठेवा. ही प्रोसेस आपण अगोदरच करून घेतोय आणि मग तुम्ही डायरेक्ट तुमचा ऑनलाईन राशन कार्ड काढू शकता. हे आपली काम करण्याची पद्धत आहे, कारण का विनाकारण एक व्हिडिओ बनवून सगळीच माहिती एका व्हिडिओमध्ये सांगितली तर तुम्हाला समजणार नाही. E. राशन कार्डमध्ये तुम्हाला अडचणी कुठे यायला नको म्हणून मी अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व माहिती सांगतेय की तुमच्या समजण्यामध्ये यावं. आता मी जेवढी माहिती सांगितली बघा तुम्हाला किती काही समजलं असेल आतापर्यंत. तसंच आपले इथून पुढचेही व्हिडिओ असणार आहेत, वेगळ्या वेगळ्या सब्जेक्टवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. जसं आता Anna Suraksha Yojana काय आहे तर त्याच्या अंतर्गत आपल्याला राशन मिळतं हे सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, त्या योजनेची माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नांवरती उत्तर देणार आहे आणि देत सुद्धा आहे. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.